कृषी उत्पादन बाजार समितीत शेतकऱ्याला मारहाण, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड कृषी उत्पादन बाजार समितीत आडलेल्या हाणामारीच्या घटनेने संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. एका शेतकऱ्याला व्यापाऱ्याने बाजारातच मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेतकरी आपल्या शेतीमालाला योग्य भाव मागत होता. यावरून संबंधित व्यापाऱ्याशी वाद निर्माण झाला. वादाचे रूपांतर क्षणातच हाताघाईत झाले आणि व्यापाऱ्याने शेतकऱ्यावर हात उगारल्याचा प्रकार घडला. ही संपूर्ण घटना उपस्थितांनी मोबाईलमध्ये चित्रित केली असून तो व्हिडिओ काही वेळातच सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल झाला आहे. घटनेनंतर बाजार समिती परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून काही वेळासाठी व्यापारी व्यवहारही ठप्प झाले होते. बाजार समिती प्रशासनाशी संपर्क साधला असता त्यांनी या प्रकरणाबाबत अद्याप अधिकृत माहिती आमच्याकडे नाही अशी प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान शेतकऱ्याने पोलिसात अद्याप औपचारिक तक्रार दाखल केलेली नाही अशी माहिती स्थानिक सूत्रांकडून मिळाली आहे. या घटनेमुळे शेतकरी वर्ग आणि नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. शेतकऱ्याला न्याय मिळावा आणि अशा घटना पुन्हा होऊ नयेत या यासाठी कठोर कारवाईची मागणी होत आहे. प्रेस रिपोर्ट प्रतिनिधी जाकीर खान, कारंजा लाड.